वनविभाग आणि शासनाकडून बिबट्याच्या समस्येबाबत ठोस उपाययोजना होत नसल्याने जांबूत पिंपरखेड पंचतळे येथे गुरुवार दिनांक सोळा रोजी दुपारी बेल्हे जेजुरी राज्य मार्गावर बिबट्याच्या हल्ल्यात मृत पावलेल्या शिवन्याच्या कुटुंबियांसह बेट भागातील ग्रामस्थांनी रास्ता रोको केला. मुसळधार पावसातही आंदोलन सुरू होते. शिरूरचे तहसीलदार आंदोलनस्थळी दाखल झाल्यावर संध्याकाळी सात वाजता आंदोलन मागे घेण्यात आले. ग्रामस्थांच्या मागण्या मान्य न झाल्यास वीस ऑक्टोबर रोजी बेमुदत उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. गेल्या सहा वर्षात बिबट्याच्या हल्ल्याच्या घटनात सात मृत्यू झाले आहे. यापूर्वीच्या घटना घडूनही वनविभाग आणि शासनाकडून हेतू परस्पर दुर्लक्ष केले गेल्याचा आरोप आंदोलकांनी यावेळी केला. बिबट्याच्या हल्ल्यात शिवन्या या चिमुकलीचा मृत्यू झाला. या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी आमचा परिसर बिबटमुक्त करा अशी विनंती आंदोलकांनी केली. यावेळी उपस्थित वनविभागाच्या अधिकाऱ्यांवर ग्रामस्थांनी दैनंदिन जीवनात बिबट्यामुळे येत असलेल्या समस्यांचा डोंगरच मांडत त्यांची बोलती बंद केली. आंदोलकांच्या प्रश्नांना जुन्नर उपवनसंरक्षक प्रशांत खाडे, सहाय्यक वनरक्षक स्मिता राजहंस आणि वनपरिक्षेत्र अधिकारी निळकंठ गव्हाणे समर्पक उत्तरे देऊ शकले नाहीत. शिरूरचे तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांनी सायंकाळी सातच्या सुमारास आंदोलनस्थळी येत ग्रामस्थांच्या मागणीचे निवेदन स्वीकारले. या आंदोलनामुळे पाच तास वाहतूक ठप्प झाली होती. वनविभाग आणि पोलीस अधिकारी कर्मचारी याप्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर आई वडील रडताना दिसतात आणि यांना तो इव्हेंट वाटतोय आणि तो फोटो काढून हे वन अधिकारी पेपरला फोटो देतात. सर्वप्रथम या वन अधिकाऱ्यांचा मी जाहीर निषेध करतो की आमची कन्या जाती आणि तुम्ही पेपरला फोटो देता, हा काय इव्हेंट वाटत काय? सर्वप्रथम यांचं निलंबन झालं पाहिजे. काय ही परिस्थिती? आमची एखादी छोटीशी कन्या जाती, आज या बाळात, उद्या माझी असेल, उद्या तुम, कुठपर्यंत आपण हे सहन करणार आहोत? या.
एका लहान मुलीच्या गेलेल्या जीवाला आपल्याला शांती मिळवायची असेल तर माझी आपल्याला कळकळून विनंती आहे, आपल्या घरातील एक लहान मूल गेले याचं भान ठेवून आपण सर्वांनी रस्त्यावर बसा आणि हा जो चाललेला पोरखेळ आहे हे थांबवा आणि जे आपलं जे आंदोलन आहे ते योग्य दिशेने घेऊन जाण्यासाठी आपण सर्वांनी रस्त्यावरती बसा आणि ज्याला बसायचं नसेल त्यांनी घरी गेलं तरी चालत. आम्ही समर्थ आहे, आम्ही समर्थ आहे. तुम्ही बघायची भूमिका घेऊ नका. आज जर बॉम्बे कुटुंबातील शिवन्या गेली असेल तर उद्या माझ्या घरातलं कोणी जाऊ शकतं, परवा तुमच्या घरातलं जाऊ शकतं. हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. डॉक्टर साहेब, आपण फक्त साधा प्रश्न अधिकाऱ्यांना केला होता की आपण बिबट्यांना पकडण्यासाठी इथं पिंजरे आणणार किती? अधिकारी फक्त त्यांचेच अधिकारी सांगतात इथं तीनशे साडेतीनशे बिबटे आणि हे अधिकारी सांगतात आम्ही दोनशे पिंजरे आणणार. शंभर जर शिल्लक राहिले, सहा महिन्यांनी जर तिथं त्या मादीची जर त्या डिलिव्हरी झाली, तीन पिल्लांच्या हिशोबाने दीडशे पिल्ल परत दीडशे बिबटे वाढणार आहे. याचं काय करणार आहे तुम्ही? उरलं काहीच नाही. सरपंच, आंदोलन थांबवायचं असेल तर तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही इथून जायला तयार आहे. पण इथं तहसीलदार साहेब आल्याशिवाय, तालुक्याचा तहसीलदार, अधिकारी, फॉरेस्ट अधिकारी साहेब, आपणास विनंती, तालुक्याच्या तहसीलदार साहेब आपण सांगितलं पाहिजे की इथं आंदोलन हे तीव्र झालं.
महिन्यानंतर दोनशे होणार आहे. मग तुम्ही दोन महिने ते बिबटे सोडणार कुठे हे आम्हाला सांगा. दोन महिन्यामध्ये ते बिबटे सोडणार कुठे? दोन महिन्यामध्ये किती बळी जातील, किती शिवण्या होतील, याचं उत्तर तुम्ही आता ठोस आम्हाला द्या. तुमच्या तुमच्या उत्तर आहे.
बरं, आता पाचशे बिबटे, आता शिरूर तालुक्यात पाचशे, आंबेगाव तालुक्यात तिकडे किती असतील, जुन्नर मध्ये किती असतील, आणि ते राजरोस मोकाट फिरतायत. पुढच्या सहा महिन्यात या पाचशेची संख्या हजार होणार आहे, त्याच्या सहा महिन्यात परत दोन हजार होणार आहे.
तुम्ही
आणि हे शंभर आणि दोनशे बिबट्यांची कॅपॅसिटी सांगतात, आम्ही शंभर पकडणार आहे, दोनशे पकडणार आहे.
साहेब
काय त्याला अर्थ आहे का? कुठला तरी नियोजन आहे का, धोरण आहे का तुमच्याकडे? पुढच्या वीस वर्षात किती बिबटे वाढणार आहे, आम्ही कसं रोखणार आहे त्यांना?
साहेब दहा मुद्दे तुम्हाला त्यांनी दादांनी दिले. तुम्ही सांगितलं आम्ही ते वाचू, आम्ही सकारात्मक विचार करू. तुम्ही विचार करणार कधी? विचार तुम्ही आता ठोस सांगा. माझ्या स्तरावर मी हे करतो, ते करतो, मी केंद्रात बोलतो, मी राज्य सरकार बरोबर बोलतो. तुम्ही सांगताय आम्ही अभ्यास करू, सकारात्मक विचार करू, मग आम्ही निर्णय घेऊ.
ताई, आता कुठल्याही याच्यामध्ये
तोपर्यंत आम्ही करायचं काय साहेब? घराच्या बाहेर बिबटे, मग आम्ही शेतात जायचं की नाही हे पण तुम्ही आम्हाला सांगा.
आता याच्यामध्ये कुठलाही अभ्यास करायचा वेळ राहिलेला नाहीये. मी एवढं सांगितलं होतं की वनतारामध्ये आपले पन्नास बिबट आता या आठवडा दहा दिवसामध्ये जाणार आहेत, कारण खूप सकारात्मक आपण बरंच समोर गेलेलो. त्या पन्नास बिबट्यांची जागा आपल्याकडे झाली तर इथं पकडलेले बिबटे आपण त्या ठिकाणी ठेवू शकतो. तर जागा आपल्याकडे जागा असायला पाहिजे बिबट ठेवण्यासाठी. ती जागा जर झाली तर निश्चितपणे आपल्याला
जागा झाल्यावर ते बिबटे नेणार आहेत. तोपर्यंत ते बिबटे इकडे
पकडलेला बिबट
पिंपरखेडचा उचलणार, फाकट्याला सोडणार, फाकट्याचा उचलणार, शिंगव्याला सोडणार.
पकडलेला बिबट पकडलेला बिबट कुठेही सोडला जाणार नाही ताई, तेवढी खात्री मी आज या ठिकाणी देतो.
हॅलो.